कसं काम करून घ्यायचं हे जर स्किल असेल तर सर्व स्किल शेळके सरांना आपले सन्माननीय प्राचार्य साहेबांना दिसून येतं. कोणत्याही व्यक्तीला सरांनी दोन महिन्यामध्ये अजिबात दुखावलं नाही. आणि आमचा निकाल पाहुण्यांना सांगावंशी वाटतं, सरांनी दोन दिवस अगोदर निकालाचं प्रिपरेशन न रागवता नुसतं मरा हायस्कूलचं नाही तर अभिनवचं पण केलं, कॉलेजचं पण केलं, त्याचबरोबर हायस्कूलचं पण केलं. न रागवता किती छान पद्धतीनं काम करता येतं हे दोन महिन्यामध्ये एक प्रशासनाचं आम्हाला एक ज्वलंत उदाहरण पाहायला मिळालं. त्यानंतर सरांकडे बघितल्यानंतर सकाळची शाळा आमची चालू असताना सर एवढ्यांच्या अगोदर हजर असायचे. सातवी.
सरांचा स्वभाव शांत आणि संयमी, इतका संयमी की आजपर्यंत आम्ही कोणीच अनुभवलं नाही की सर कोणावर रागवले किंवा ओरडले, ऐकलं पण नाही आणि अनुभवलं पण नाही. एखाद्या सेवकाने काही समस्या घेऊन जर सरांकडे गेले असाल तर सर अतिशय अभ्यासपूर्वक आणि त्याची पहिल्यांदा काय अडचण आहे ती अडचण समजावून आणि त्याच्यातनं मार्ग काढत होते. बहुगुणी व्यक्तिमत्व असं मी एका शब्दामध्ये सरांच्या बाबतीत म्हणते. सकाळी सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे सकाळच्या शाळेला जेव्हा परीक्षा चालू होती तेव्हा सर पावणे सातच्या आत इथं हजर असायचे आणि दोन्ही सत्राची परीक्षा झाल्यानंतर जेवण करायचे आणि त्याच्यानंतर ते घरी जायचे. म्हणजे असं कधीच म्हटलं नाही की मी सकाळ शिफ्टला आलो होतो आता दुपारी थांबणार नाही किंवा दुपार शिफ्टला आलो सकाळी थांबणार नाही. इतक्या अडचणी असून सुद्धा सर सरांचं वागणं असं होतं, म्हणजे आधी करावे मग सांगावे या उक्तीप्रमाणे, म्हणजे लोकांना सांगण्यापेक्षा आधी आपल्या वागण्यातून त्यांनी आदर्श घालून दिला. त्याचप्रमाणे नेहमी अतिशय सौम्य भाषेमध्ये ते सगळ्यांना सांगायचे आणि पंचवीस तारखेला पेपर संपणार आणि निकालाचं काम कसं करायचं खूप टेन्शनमध्ये सगळे वाटायचे आपण सगळे, पण सरांनी या कोणालाही न रागवता सगळ्या शिक्षकांवर विश्वास टाकला आणि अगदी त्याची परिणिती अशी झाली की आज सगळ्यांचं सगळं रेकॉर्ड जमा झालेला आहे.
एवढंच का कोर्ट मॅटरमुळे त्यांना मुख्याध्यापक कालावधी जरा कमी मिळाला, तो आपला बॅड बॅच म्हणावा लागेल, कारण त्यांच्या अनुभवाची शिदोरीचा आपल्याला पण खूप फायदा झाला असता. त्यांनी जे सिटीमध्ये काम केलं, शहरी भागात काम केलं, त्या कामाचा आपल्याला खूप फायदा झालेला असता. पण असो, जे आहे त्याला समाधान मानावं लागते. दोन महिने कोण आपल्यासाठी मिळाले, त्यांनी खूप आपल्याला खूप सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असलेली शिदोरीचं ज्ञान आपल्याकडे दिलं. ते शिदोरीचं ज्ञान सर तुम्हाला ग्वाही देतो, माझे सर्व सहकारी जोपर्यंत सर्व्हिस करतील तोपर्यंत तुमची शिदोरी सगळ्यांना पुरेल असं वाटत नाही. पण जेव्हा जेव्हा
आपल्या मविप्र संस्थेमुळे मला मान, सन्मान, कीर्ती मिळाली. या माते समान संस्थेपुढे मी नतमस्तक होतो. तसेच ज्यांच्या आशीर्वादामुळे मला संस्थेत सेवा करण्याची संधी मिळाली ते आपल्या संस्थेचे चांदवड तालुक्याचे अभ्यासू, उपक्रमशील, लोकप्रिय संचालक आदरणीय डॉक्टर श्री गायकवाड साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तसेच संस्थेचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट श्री नितीनजी ठाकरे साहेब आणि संचालक गायकवाड साहेब यांच्यामुळे मला मराठा हायस्कूल सारख्या नामवंत संस्थेमध्ये पर्यवेक्षक या पदावर काम करण्याची संधी दिली. त्यानंतर त्यांच्याच आशीर्वादामुळे सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मला आपल्या शाखेमध्ये मुख्याध्यापक या पदावर नियुक्त काम करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी ठाकरे साहेबांना आणि गायकवाड साहेबांना निश्चितच या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे परत एकदा मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. माझ्या सेवेची सुरुवात तेवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव जनता विद्यालय तामसवाडी, तालुका निफाड या शाखेतून झाली. त्यावेळेस पगार फक्त पाचशे रुपये होता आणि त्या पाचशे रुपयामध्ये पाचशे रुपये जो पगार होता तो सहा महिन्याने व्हायचा. म्हणजे दिवाळीच्या वेळेस पगार झाला की नंतर फेब्रुवारीमध्ये व्हायचा. पण शहर खेड्यामध्ये असल्यामुळे एवढी आर्थिक त्या ठिकाणी चणचण काही जाणवली नाही आणि तिथले जे काही किराणा दुकानदार होते ते आम्हाला या ठिकाणी किराणा उधार द्यायचे. सहा महिन्याने आम्ही त्यांची उधारी त्या ठिकाणी पेड करायचो. त्यानंतर तामसवाडीलाच असताना एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णवला आमचा विवाह या ठिकाणी झाला आणि माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी पत्नी म्हणून जिने मला साथ दिली, आज जवळजवळ तीस वर्ष आमच्या लग्नाला या ठिकाणी झालेले आहेत आणि तीस वर्ष अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मला पत्नीने छान दिली, त्याबद्दल तिलाही धन्यवाद देणं हे माझं मी या ठिकाणी कर्तव्य समजतो. कारण असं म्हटलं जातं की एका पुरुषाच्या यशामागे स्त्रीचा हात असतो. त्याचं ज्वलंत उदाहरण किंवा अनुभव मी माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी घेतला. तामसवाडीला मी असताना एक ऑगस्टला तिथं रूम केली आणि तेरा ऑगस्टला आमची बदली परत नाशिकला झाली या ठिकाणी. म्हणजे तिथं फक्त तेराच दिवस आम्ही राहिलो. आणि नाशिकला बदली झाल्यानंतर पगार तर पाचशे रुपये किंवा नंतर आठशे रुपये झाला होता. पण आमचे मोठे बंधू रमाकांत हनुमंतराव शेळके ते नाशिकला राहत होते, त्यांच्याकडे काही दिवस आम्ही राहिलो. नंतर शेवटी असं वाटलं की आपण दुसऱ्यावर किती दिवस अवलंबून राहायचं. वडिलांनी शिक्षण केलं, नोकरी त्या ठिकाणी लावून दिली, भावाचे त्या ठिकाणी आपण किती दिवस त्यांच्यावरती त्या ठिकाणी भार आपला टाकायचा, म्हणून आम्ही सिडकोला रूम केली. रूमचं भाडं होतं आठशे रुपये आणि पगारही होता आठशे रुपये. तिथं या ठिकाणी पाटील सर होते कॉलेजला, ते गणित विषय शिकवायचे, त्यांची रूम होती आणि मग मी इंग्रजी विषय शिकवायचो. दोन हजार रुपये महिन्याला मिळायचे. त्या दोन हजार रुपयामध्ये आम्ही या ठिकाणी महिना काढायचो. आठशे रुपये जे पगाराचे ते खोली भाडं त्या ठिकाणी द्यायचो. असं जवळजवळ दोन वर्ष आम्ही तिथं आयुष्य आमचं या ठिकाणी काढलं. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला पन्नास टक्के ग्रँड आली. ग्रँड आल्यानंतर पेमेंट सुरू झालं आणि मला वाटतं नंतर सातपूरला नऊ फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवला शंभर टक्क्यावर माझी बदली झाली. तिथेही जवळजवळ मी तीन वर्ष काम केलं आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार दोनला आरोड विद्यालय माळसाकोरे या शाखेमध्ये बदली झाली. छत्रपती शिवाजी विद्या शिवाजी माध्यमिक विद्यालय मखमलाबाद तिथेही माझी बदली झाली होती. फक्त दोनच महिने तिथं त्या ठिकाणी मी राहिलो. त्याचं कारण असं आहे, माथुरीला असताना इंग्रजी विषय मी या ठिकाणी शिकवायचो आणि माझ्या जागेवर ज्या जाधव मॅडम आल्या होत्या, आता मुख्याध्यापिका आहेत त्या, आणि त्या सहावी सातवीच्या पुढे त्यांनी इंग्रजी शिकवलेलं नव्हतं आणि तिथं आठवी नववी दहावीचे वर्ग होते. त्यामुळे मग थोडा प्रॉब्लेम निर्माण झाला. गावकऱ्यांनी विचारलं, मग त्या सरांची बदलीच का केली, या मॅडम जर आठवी नववी दहावीला शिकवत नाही तर त्यांनाच परत आमच्याकडे. तिथलं संपूर्ण त्या ठिकाणी गावकरी जे होते ते डॉक्टर वसंतराव पवार यांना भेटले आणि परत माझी बदली या ठिकाणी दोन महिन्यातच परत मातोरीला झाली. ठीक आहे, असो त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. मातोरीनंतर त्या ठिकाणी मला सेवा करण्याची जी संधी मिळाली, सुरुवातीला पवननगर मी फिक्स पेवर तीन वर्ष काम केलेलं होतं. ग्रँटेडला असतानाही मला या ठिकाणी बावीस जून दोन हजार दहा ते दोन जुलै दोन हजार अठरा अठरा जवळजवळ म्हणजे आठ वर्ष या ठिकाणी त्या आठ वर्ष एक महिना जनता विद्यालय पवननगर या शाखेत काम करण्याची संधी डॉक्टरांच्याच आशीर्वादाने या ठिकाणी मला मिळाली. त्यानंतर जनता विद्यालय घोटी अतिशय मागासलेला असा हा भाग त्या ठिकाणी इगतपुरी तालुक्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्याचं कारण असं आहे की तिथं मुलं मिळत नव्हती, तर वाड्यावरती किंवा पाड्यांवरती आम्हाला मेमध्ये जूनमध्ये फिरावं लागायचं. त्या ठिकाणच्या लोकांचं जीवन आम्ही जवळून बघितलं. शिक्षणाचा अजून त्या ठिकाणी बराचसा म्हणजे अभाव त्यांच्यामध्ये आम्हाला दिसून आला. त्यांचंही मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला, ते मुलं मिळवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. आणि नंतर या कामाची पावती म्हणून जसं आता या ठिकाणी मंगेश ठाकरे यांनी सांगितलं की सरांच्या त्या ठिकाणी कामामुळे त्यांना नाशिकमध्ये किंवा नाशिक परिसरामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि ती खरं आहे. मराठा हायस्कूलला मला पर्यवेक्षकपदी या ठिकाणी नियुक्ती माझी झाली. तिथे मी प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी केलं. त्याचे साक्षीदार डेरले सर या ठिकाणी आहे. आणि नंतर जनता विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय वडाळीभोई या शाखेमध्ये मला मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी प्रमोशन झालं आणि त्या ठिकाणी मी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आता तुम्ही जे सांगितलं की सरांचा स्वभाव असा की सरांनी काम करून घेतलं, पण माझ्या एकट्यामुळे हे शक्य नाही. तुम्ही जर मला सहकार्य केलं नसतं तर मी काहीच करू शकलो नसतो. याचं श्रेय सर्व तुम्हाला आहे. निकालाचं काम तुम्ही केलंय हे श्रेय सर्व शंभर टक्के मी तुम्हाला देतो. या ठिकाणी मी फक्त निमित्त मात्र आहे, करून घेतलं. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मला अतिशय छानपणे साथ दिली. आमचे भाऊसाहेब असतील, मी कायम सांगायचो, गवारे नाना भेटले होते भाऊसाहेब, ज्यावेळेस तुमचं नाव सांगितलं का कोणत्याच प्रकारच्या या ठिकाणी तुम्हाला अडचण येणार नाही. मंगेश ठाकरे तर सतत या ठिकाणी ज्यावेळेस माझी ऑर्डर त्यांनी बघितली आणि त्यांनी मला फोन केला, शौर्य तुमचं स्वागत आहे. मला असं वाटलं शिंदे सरांचा फोन आहे, कारण नंबर सेव्ह नव्हता. मी त्यांना त्यावेळेस विचारलं की तुमची बदली कुठं झाली, ते म्हणजे ओळखलं नाही का मला? नाही म्हटलं, नंबर सेव्ह नसल्यामुळे मी ओळखू शकत नाही. नंतर आमचं बोलणं झालं. तर अशा प्रकारे या सर्वांनी इथं अगदी माध्यमिक, उच्च माध्यमिक, अभिनव या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य मला केलं आणि त्यामुळे मी या ठिकाणी यशस्वीपणे काम करू शकलो, अन्यथा मी काम करू शकलो नसतो. आज जनता विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय आणि अभिनव या सर्व स्टाफने मला या ठिकाणी विभागात तीनही विभागातर्फे सेवानिवृत्तीबद्दल यथोचित यथोचित असा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. असेच प्रेम या ठिकाणी कायमस्वरूपी आमच्यावर राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.